औद्योगिक विकासासाठी नव्या दळणवळण मार्गाची गरज, आमदार अनुप अग्रवाल यांनी सभागृहात मांडला मुद्दा. धुळ्यात उद्योग विस्तारासाठी लॉजिस्टिक हब उभारणीला गती द्या, मुख्यमंत्री devendra_fadanvis यांचे निर्देश. सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी आणि कंत्राटी भरतीच्या निषेधार्थ परिचारिका संघटनेचं आंदोलन. शिवतीर्थ ज्येष्ठ नागरिक संघाची वार्षिक सर्वसाधारण सभा ॲडव्होकेट JT Desale यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. आणि dhule शहरातील जुने dhule गल्ली नंबर 14 येथील शनी मारुती मंदिरात हरिनाम सप्ताहाचा भक्तिभावाने शुभारंभ. औद्योगिक विकासासाठी नव्या दळणवळण मार्गाची गरज आहे, असा औचित्याचा मुद्दा dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांनी पावसाळी अधिवेशनात सभागृहात मांडला. dhule जिल्ह्यातील औद्योगिक वसाहत MIDC ही सध्या केवळ एका मुख्य मार्गावर अवलंबून आहे. त्यामुळे उद्योजक, व्यापारी व कामगार यांना रोजच्याच दळणवळणात मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. अपुरा मार्ग, वाहतूक कोंडी आणि विलंब यामुळे स्थानिक उद्योगधंद्यांवर विपरीत परिणाम होत आहे. या पार्श्वभूमीवर MIDC ते रावेर दरम्यान नवीन पुलाचं बांधकाम करणं ही काळाची गरज आहे. हा पर्यायी मार्ग उपलब्ध झाल्यास केवळ वाहतुकीचा प्रश्न सुटणार नाही, तर औद्योगिक क्षेत्राचा अधिक गतिमान विकास होईल. भविष्यातील गुंतवणूकदारांसाठीही ही सुविधा आकर्षक ठरेल. महाराष्ट्रातील औद्योगिक प्रगतीला चालना मिळावी यासाठी दूरदृष्टीपूर्ण निर्णय आवश्यक आहेत. या भावनेतून आमदार अग्रवाल यांनी हा मुद्दा सभागृहात औचित्याच्या मुद्द्याद्वारे उपस्थित केला आहे. शासनाने या प्रस्तावित पुलाच्या कामाला सकारात्मक प्रतिसाद द्यावा, अशी मागणीही आमदार अग्रवाल यांनी केली आहे.
महोदय, महत्त्वाचा विषय माझ्या मतदारसंघाचा. अध्यक्ष महोदय, dhule जिल्ह्यात औद्योगिक वसाहत ही सध्या केवळ एक मुख्य मार्गावर अवलंबून आहे अध्यक्ष महोदय. त्यामुळे त्या वसाहतीत जाणारे मजूर, व्यापारी यांचे रोज त्या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात आणि ब्लॅक स्पॉटसुद्धा NHचे त्या ठिकाणी डिक्लेअर झालेले आहेत भरपूर. परंतु अध्यक्ष महोदय, वाहतुकीची अडचण, वाहतुकीची कोंडी असं या सर्व गोष्टींमुळं मोठ्या प्रमाणावर उद्योगाचं नुकसानही त्या ठिकाणी होतं. तर याला पर्याय रस्ता म्हणून त्या ठिकाणी माझी शासनाला विनंती आहे का MIDC पासून रावेर या ठिकाणी एक ब्रिजची निर्मिती या माध्यमातून करावी, जेणेकरून उद्योगनगरीत जाणाऱ्या मजुरांचं, उद्योगपतींचं, व्यापाऱ्यांचं ॲक्सिडेंट होणार नाही आणि त्यांना आपल्या जीवाशी खेळू म्हणजे जीवाशी हानी होणार नाही, एवढी विनंती या ठिकाणी मी आपल्याला करतो अध्यक्ष महोदय. तरी आपण याच्यावर शासनाला हे सूचित करावे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहराच्या वाढत्या लोकसंख्येनुसार नागरी सुविधा आणि उद्योग विस्तारासाठी लॉजिस्टिक हब, ड्रायपोर्ट व स्टोरेजसाठी विशेष टर्मिनल उभारणे अत्यावश्यक आहे. यासाठी तांत्रिक, आर्थिक व लॉजिस्टिक दृष्टीने व्यवहार्यता तपासावी व तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानुसार, सल्ल्यानुसार हब उभारणीच्या कार्यवाहीस गती देण्याचे निर्देश मुख्यमंत्री devendra_fadanvis यांनी दिले. dhule महापालिकेच्या विविध प्रकल्पांबाबत विधानभवन येथे दिनांक 17 जुलै रोजी झालेल्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, वनमंत्री गणेश नाईक, आमदार अनुप अग्रवाल, अपर मुख्य सचिव असीम गुप्ता, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर के. एच. गोविंदराज, ऊर्जा विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव आभा शुक्ला, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी. वेलरासू, dhule जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते दूरदृश्य प्रणालीद्वारे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील उपस्थित होते. मुख्यमंत्री म्हणाले की dhule येथे उद्योग विस्तारासाठी आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. तसेच देवपूर, वलवाडी व सखल भागात पावसाच्या पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था करण्यासंदर्भात आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या समन्वयाने कार्यवाही करावी, असंही त्यांनी सांगितलं. dhule शहराचा विस्तार आणि लोकसंख्या वाढ लक्षात घेऊन DI pipeline टाकणे, औद्योगिक प्रकल्पांसाठी सौर प्रकल्प बॅटरी स्टोरेजसह उभारणे, भुयारी मलनिस्सारण योजनेसाठी निधी मंजूर करणे याबाबत सूचना दिल्या. तसेच dhule शहरास दरवर्षी पाणी वितरण व पथदिव्यांसाठी 32 ते 33 कोटी रुपयांचा वीज खर्च होत असून हा भार कमी करण्यासाठी योग्य जागेवर सौर प्रकल्प उभारावेत, असंही मुख्यमंत्री devendra_fadanvis यांनी सांगितलं. शहराच्या विस्तारामुळे वाढलेल्या हद्दीतील मूलभूत सोयींसाठी नगरोत्थान योजनेतून निधी मंजूर करावा, रावेर येथील जागा MIDCला हस्तांतरण करण्याबाबत प्रस्ताव सादर करावा, अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या. याशिवाय चाळीसगाव रोडलगत म्हाडाच्या जागेवर शॉपिंग सेंटर उभारणे आणि मौजे dhule येथे नोकरदार महिलांसाठी वसतिगृह बांधण्यासाठी सकारात्मक कार्यवाही करावी, असे निर्देशही मुख्यमंत्री फडणवीस यांनी या बैठकीत दिले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
सातव्या वेतन आयोगातील परिचारिका संवर्गातील वेतन त्रुटी आणि कंत्राटी भरतीच्या विरोधात महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेतर्फे दिनांक 15 व 16 जुलै 2025 रोजी आझाद मैदान, mumbai येथे धरणे व निदर्शने करण्यात आली. 17 जुलै 2025 रोजी एक दिवसाचं राज्यव्यापी कामबंद आंदोलन करण्यात आलं. dhule शहरातही परिचारिका संघटनेनं आंदोलन केलं. याची दखल न घेतल्यास 18 जुलै 2025पासून राज्यव्यापी बेमुदत कामबंद आंदोलन केलं जाणार असल्याचा इशारा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने दिला आहे. राज्यात सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी 2017 साली बक्षी समिती गठीत करण्यात आली होती. बक्षी समितीसमोर महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर संघटनेने राज्यातील परिचारिका संवर्गातील सर्व पदांच्या वेतन तफावत दूर करण्याची मागणी केली. बक्षी समितीने खंड 2 प्रसिद्ध केल्यावर त्यात अधिपरिचारिका, परिसेविका, पाठ्यनिर्देशिका तसेच सार्वजनिक आरोग्य विभागातील बालरोग परिचारिका या पदांवरील अन्याय दूर झाला नाही. या प्रकरणी न्यायालयात दाद मागण्यात आली. विविध संघटनांच्या न्यायालयीन प्रकरणांमुळे पुन्हा मुकेश खुल्लर यांची समिती गठीत केली. या समितीने देखील परिचारिकांची घोर निराशा केली. तसेच वैद्यकीय शिक्षण विभागाने 6 जून रोजी परिचारिकांच्या कंत्राटी भरतीचा शासन निर्णय निर्गमित केला. यास परिसरातून आणि राज्यभरातून कडाडून विरोध करण्यात आला. त्यामुळे शासन निर्णय रद्द करण्यात आला. राज्यात वाढत्या लोकसंख्येनुसार 100% पदनिर्मिती करणे, 100% पदोन्नतीसाठी संघटना शासनाकडे वारंवार पाठपुरावा करीत असून याकडे शासनाचं दुर्लक्ष झाल्याने परिचारिका वर्गातून संताप व्यक्त केला जातोय. यासाठीच 15 व 16 जुलै रोजी धरणे, 17 जुलै रोजी एक दिवसीय बेमुदत कामबंद आंदोलन केल्यानंतर आता 18 जुलै 2025पासून बेमुदत कामबंद आंदोलन केलं जाणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शासनमान्य शाखा भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय dhule येथील अध्यक्ष दीपक सर, उपाध्यक्षा पूनम मॅडम, सचिव पंकज सर तसेच सोबत हेमंत देवरे, सनी रोहडा, शशिकांत सोनवणे, व्हिक्टोरिया पाथरे, जुबेर अली यांनी ही माहिती दिली.
त्याच्याबद्दल तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ नंतर फेसबुकला वगैरे सगळं बघितलं असेल अशी आशा बाळगतो. बघितलंय का? ग्रुपला मेसेज येतात GMCला, संघटनेच्या ग्रुपला, कार्यकारिणीच्या ग्रुपला, ते तरी बघतात का सगळेजण?
हो. येस.
आपण कोणत्या मुद्द्यांसाठी लढतोय ते मुद्दे आपले असं वाटतंय का तुम्हाला?
हो हो.
का सुमित्रा तोटे, मनीषा शिंदे राज्य पदाधिकारी जे त्यांचा काहीतरी वैयक्तिक फायदा आहे किंवा त्यांना काही हप्ता वगैरे चालू करून घ्यायचा आहे तिथं, असं काही वाटतंय का? आहे. हा जो लढा आहे हा सर्वांसाठी आहे आणि हा जो संप आहे हा फक्त राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमधून परिचारिका ज्या नेहमी एकदम प्रामाणिकपणे आणि व्यवस्थित काम करतात त्यांच्यासाठी आपण हा आपला संप हा वेगळा करून घेतला आहे. आपण जे संघटना आहे शिक्षक वगैरे ती सगळ्यांची मिळून जिल्हा मध्यवर्ती आपण त्यांच्यामध्ये केलेला नाही का? कारण की प्रत्येक संघटनेचे कामं, धोरणं आणि प्रत्येक संघटनेची काम करण्याची पद्धत प्लस प्रत्येक कर्मचाऱ्याची काम करण्याची पद्धत ही वेगवेगळी आहे. आपल्या ज्या मागण्या आहेत या तुम्हाला रास्त वाटतात का? काय मत आहे तुमचं? आपण आर्थिकदृष्ट्या आपल्याला ज्या मागण्या आहेत त्या दोघं तिघा रिस्क अलाउन्स वगैरे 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 त्या तुम्हाला योग्य वाटतात का?
त्या तुम्हाला योग्य ह्या वाटल्याच पाहिजे. केंद्र आणि राज्य, केंद्राच्या ज्या नर्सेस आहे त्यांना मिळणारा जो भत्ता आहे आणि आपल्याला मिळणारा जो भत्ता आहे तो कमी आहे आणि त्यांना जास्त आहे. तुम्हाला असं वाटतं केंद्राच्या हॉस्पिटलमध्ये तुमचे बरेचसे कलिग्स कामाला असतील, तुम्हाला वाटतं का की ते आपल्यापेक्षा जास्त काम करतात, आपल्यापेक्षा त्यांना वर्कलोड जास्त आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही.
पॅन्डेमिक कोण हँडल करतं? ते करतात का आपण करता?
आपण करतो.
केंद्रावाले रेल्वे हॉस्पिटलवाले करता, ESI वाले करता की स्टेट गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल DMER करतं, DHS करतं, कोण करतं हँडल? आपणच करतो. कोविडमध्ये जीव कोणाचे गेले? आपल्याच लोकांचे गेले, जास्ती मॅक्झिमम जीव.
आपल्याच लोकांचे.
मग रिस्क कोणाला जास्त आहे?
आपल्याला.
मग केंद्राप्रमाणे अलाउन्स कोणाला मिळाला पाहिजे?
आपल्याला.
आपल्याला मिळाला पाहिजे. मिळतो कोणाला आहे?
सेंट्रलला.
ती झाली म्हणजे नियमाप्रमाणे गोष्ट. नंतर दुसरी गोष्ट, आपण आपल्याला सरकार हा अलाउन्स देण्यासाठी सक्षम आहे का नाही आर्थिकदृष्ट्या? कोणी लहान पोराला जरी विचारलं 5वी 6वी 7वीच्या की भारतामध्ये सगळ्यात सधन राष्ट्र कोणाची, सगळ्यात जास्त GDP कोणत्या राज्याची आहे, तर सगळ्यात सधन राष्ट्र हे महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रापेक्षा कोणाचाच टर्नओव्हर एवढा नाही आहे. एकट्या mumbai चा टर्नओव्हर एवढा आहे की कित्येक राज्य आहे भारतातले की त्यांचा टर्नओव्हर तेवढा नाही. फक्त mumbai आहे, mumbai महानगरपालिकेचा एवढा टर्नओव्हर आहे की पूर्ण भारतातले बरेचसे राज्य त्यांचा mumbai पर्यंत सुद्धा टर्नओव्हर पोचत नाही. म्हणून आर्थिकदृष्ट्या आपण केलेली मागणी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
शिवतीर्थ ज्येष्ठ नागरिक संघ dhule या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा 17 जुलै रोजी आयोजित करण्यात आली होती. ही सभा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट JT Desale यांच्या अध्यक्षतेखाली संघाच्या मातोश्री सखुमाई सूर्यवंशी सभागृहात पार पडली. सभेच्या सुरुवातीला मागील वार्षिक सभेचं इतिवृत्त वाचून कायम करण्यात आलं. त्यानंतर 1/4/2024 ते 31/3/2025 पर्यंतच्या संघाच्या कामाचा अहवाल वाचून कायम करण्यात आला. जमा खर्चाचं तेरीज पत्रक, ताळेबंद हिशोबास मान्यता देण्यात आली. तसेच चालू वर्षाच्या जमा खर्चाच्या अंदाजपत्रकास मंजुरी देण्यात आली. अध्यक्षांच्या परवानगीने आयत्या वेळीच्या विषयांवरही सभेत चर्चा करण्यात आली. सभेला शिवतीर्थ ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट MS Patil, कार्याध्यक्ष प्राध्यापक DV Khairnar, सचिव प्राध्यापक KB Bagul, कोषाध्यक्ष KD Lokhande, सहसचिव न. रा. अग्रवाल, सदस्य Vimaltai Pawar, GG Patil, AF Londhe, Subhash Pawar, MH Patil, स्वीकृत सदस्य लहू पाटील, प्राध्यापक सतीश दीक्षित, सुमन पाटील, मंगला लाड आदी पदाधिकाऱ्यांसह सभासद मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
15 दिवसापूर्वीच अहवाल वगैरे छपाई झाली, सर्वांना कल्पना दिली. प्रत्येक गुरुवारी मीटिंगमध्येही तशी सूचना सर्व सदस्यांना देऊन अवगत केलेलं आहे. आणि अशा परिस्थितीत सर्व सभासदांनी जास्तीत जास्त संख्येने आणि शहरातले इतर ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व अध्यक्ष महाशयांनी या बैठकीला उपस्थित राहावं असं आवाहन संघाच्या कार्यकारिणीच्या वतीने आम्ही केलेलं होतं.
त्यानुसार आज आनंद वाटतो की आजच्या आपल्या सर्वसाधारण सभेला जवळजवळ 100 सभासद हजर आहेत. एरवी गुरुवारी काही वेळेस कमी जास्त असतात, परंतु आज बाहेरचे संघांचे अध्यक्ष महोदय आणि आपल्या संघाचे सर्व सन्मानित सदस्य बंधू आणि भगिनी यांनी उत्स्फूर्तपणे आजच्या सर्वसाधारण सभेत हजर राहून हे सहकार्य आम्हाला केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन आणि आभार. आता या ठिकाणी सुरुवातीला बाबू केलेलंच आहे. आता हे औपचारिकता म्हणून मी या ठिकाणी माझं मनोगत व्यक्त करण्यास उभा राहील. त्यानंतर जे अण्णासाहेब खैरनार आभार.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील जुने dhule गल्ली नंबर 14 येथील शनी मारुती मंदिरात दिनांक 16 जुलै 2025 दरम्यान हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. बुधवारी सकाळी 7 वाजता टाळ मृदुंगाच्या गजरात सालाबादाप्रमाणे हरिनाम सप्ताहाची सुरुवात करण्यात आली. रात्री शनी मारुती मंदिरात संत सावतामाळी भजनी मंडळाने हरिनामाच्या जयघोषात भजनाने पहिल्या दिवसाची सुरुवात केली. या हरिनाम सप्ताहात परिसरातील सर्व भाविक मंडळी जमले होते. 7 दिवस रोज रात्री हरिभजन सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. सातव्या दिवशी संत शिरोमणी सावता महाराज व संत नामदेव महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं आयोजन या परिसरात करण्याचं नियोजन स्थानिक नागरिकांनी आणि युवकांनी केलं आहे. या रोजच्या भजनांचा लाभ भाविकांनी घ्यावा असं आवाहन शनिमारुती मित्रमंडळ गल्ली नंबर 14 येथील तरुण मित्रमंडळींनी केलं आहे.
जय हरी माऊली. शनी मारुती मित्रमंडळ, सुभाषनगर, गली नंबर 14, जुने dhule. अखंड वर्षाची परंपरा असलेल्या शनी मारुती मित्रमंडळातर्फे श्री संत सावतामाळी पुण्यतिथीनिमित्त दरवर्षाप्रमाणे अखंड हरिनाम सप्त्याचे आयोजन करण्यात येते. आज पहिला दिवस होता. सकाळी 11 वाजेला पंचपदीच्या याच्यानुसार अभंगाची सुरुवात सुमधुर स्वारे सुमधुर सवारात बाबा थांबा.
भजनाची सुरुवात झाली.
पंचपदीच्या याच्यानुसार भजनांच्या अभंगात, कीर्तनाच्या आनंदात, उत्सवात सप्त्याला सालाबादाप्रमाणे सुरुवात झाली आहे. दिनांक 23/7/2025 रोजी भव्य दिव्य असे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. रोज सायंकाळी 7:30 ते 8:30 वाजेपर्यंत महिला भजना मंडळाचा कार्यक्रम असतो. 9:30 ते 11:30 वाजेपर्यंत सुमधुर कीर्तनांचा आणि भजनाचा कार्यक्रम मंदिरात आयोजित असतो. सर्व भाविकांनी या कीर्तनाचा आणि भजनांचा लाभ घ्यावा ही सर्वांना नम्र विनंती.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.